नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज ओवले येथे बिनजोडचा भव्य दिव्य असं मैदान चालू आहे. या मैदानात ज्या बैलांना मागील वर्ष गाजवला अशी चारही टॉपची बैलं मैदानात आलेत. बघा मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासुर हा देखील मैदानात आलेला आहे. मित्रांनो, ज्याच प्रकारे महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चेत आहे असा मथुर देखील मैदानात दाखल झालेला आहे. काय मित्रांनो, होऊ शकतो का आज काही? आज थोड्याच वेळात समजेल की आज काय होतं आहे मैदानात. तुम्ही बघू शकता. असाच आपला बिनजोडचा बादशाह, महाराष्ट्राचा बादशाह आणि बिनजोडमध्ये ज्या बैलांना धुमाकूळ घातला असा राधा एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले यांचा मेहबूब देखील मैदानात आलेला आहे. मित्रांनो, बिनजोडला धुमाकूळ घातला असा मेहबूब तीन हजार सहा देखील मैदानात दाखल आणि सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंद केसरी रिया जयेश पाटील सोनारपाडा, महाराष्ट्राची आन बान शान असा मोठा सोन्या देखील मैदानात आलेला आहे. बघू शकता तुम्ही, नक्कीच आज काहीतरी होऊ शकतो. बघू इतिहासाची पुनरावृत्ती होते का आज ओवले बिनजोडच्या मैदानामध्ये. थोड्याच वेळात समजेल काय होतंय ते, आपल्याला अपडेट देत राहील लाईव्ह.